नमस्कार. आपण आधी हे समजून घ्यावं की लोकांना आपण का खटकतोय, ते आपल्याला का विनाकारण विरोध करतात. आपण वाईट किंवा चुकीचं वागतोय म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून. निष्ठा आणि प्रामाणिकपणा या तशा अत्यंत महाग गोष्टी आहेत. सवंग लोकांच्या गर्दीत नेहमी घुटमळणाऱ्या कुणाकडूनही त्यांची कधी अपेक्षा धरू नये. ज्याच्याशी बोलल्यामुळं आपला आनंद दुप्पट होतो आणि दुःख हलकं होतं, तोच आपला खरा जिवलग असतो. बाकी सर्व मोहमायेने व स्वार्थाने बरबटलेले दुनियादार असतात. अशा ठिकाणी कधीच बसू नये ज्या ठिकाणी दुसऱ्यांबद्दल वाईट बोललं जातं, कारण आपण तिथून उठून गेल्यानंतर त्या ठिकाणी पुढची चर्चा आपल्याबद्दल होत असते. अपयशाच्या भीतीने स्वाभिमान गुंडाळून तडजोडीचे आयुष्य कधीही जगू नये. एखाद्या जिवलग माणसाच्या पाठीमागे ठामपणे उभे राहावे. जिंकलात तरी त्याच्यासाठी आणि हरलात तरी त्याच्यासाठीच. भूक लागली म्हणून भाकरीऐवजी पैसा खाता येत नाही आणि पैसा जास्त आहे म्हणून भुकेपेक्षा जास्त अन्न खाता येत नाही. म्हणजेच जीवनात पैशाला ठराविक रेषेपर्यंत स्थान आणि मर्यादा आहे. आपल्या स्थावर आणि जंगम मालमत्तेचे वारस कितीही असू शकतात, पण आपल्या कर्माचा वारस आपण स्वतःच असतो. समय एक ऐसी चीज है जो गिनते रहेंगे तो कम पड़ेगा, उपयोग करेंगे तो वृद्धि होगी, संग्रह करें तो हाथों से निकल जाएगा, पर संभाल लेंगे तो यह आपका हो जाएगा. धन्यवाद.